शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन यांच्या संकल्पनेतून भाजी विक्रेत्यांना छत्री वाटप करण्यात आले. शहरातील मुख्य बाजारपेठेतील शतकोत्तर परंपरा असलेले व्यावसायिक प्रतिष्ठानासोबतच शेकडो हातगाडी, पथारी, फेरीवाले व्यावसायिक आहेत. ऊन, वारा, पाऊस या आसमानी संकटांपासून त्यांचा व मालाचा बचाव व्हावा या उद्देशाने हृदयसम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी दिलेल्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण या मंत्राला स्मरून शिवसेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन यांच्या संकल्पनेतून शहरातील 300 ते 400 भाजी विक्रेत्यांना छत्रीचे वाटप करण्यात येत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या 64व्या जन्मदिनानिमित्ताने संबंध महाराष्ट्रभरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विविध समाजोपयोगी व विधायक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून शहरातील आग्रा रोडवरील पाचकंदील ते फुलवाला चौक व परिसरातील फळ भाजीपाला विक्रेत्यांना पहिल्या टप्प्यात 50 व्यावसायिकांना पदाधिकाऱ्यांच्या हस्ते छत्र्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, महेश मिस्त्री, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, हेमंत साळुंके यासह आदी उपस्थित होते.
धुळे शहरात प्रभागनिहाय कोणत्याही प्रकारचे फळ मार्केट किंवा भाजी मार्केट नाही आहे. म्हणून धुळे शहरातले आपले फळ विक्रेते बांधव, भाजी बांधव हे उघड्यावर आणि लोडगाडीवर त्यांचा माल विकत असतात. प्रत्येक बांधव रोज व्याजाने पैसे काढून वेगवेगळ्या प्रकारचा माल भरतो आणि तो देऊन विकून परत आपला घर उदरनिर्वाह चालवत असतो. अशा याच्यात जर पाऊस आला किंवा ऊन आला तर तो नाशवंत माल रोज खराब होतो. म्हणून एक बाळासाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या 80% समाजकारण, 20% राजकारणाच्यातनं आम्ही आज धुळे शिवसेनेतर्फे 300 हॉकर्स बांधवांना त्यांच्या मालाचं संरक्षण, त्यांच्या स्वतःचं संरक्षण याच्याकरता आम्ही आज छत्री वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम पुढच्या 5 दिवस चालणार आहे आणि धुळे शहरातील प्रत्येक भागामध्ये ज्या ठिकाणी फळ विक्रेते आणि भाजी विक्रेते आहेत त्यांना आपण हे वाटप करणार आहोत.